मिथुन रास. मिथुन राशीच्या जातकांना ह्या आठवड्यामध्ये बुध आणि सूर्य यांचा प्रभाव तुमच्या राशीवर ठळकपणे जाणवणार आहे. बुध हा तुमचा स्वामीग्रह असल्याने विचारशक्ती, संवाद कौशल्य आणि निर्णयक्षमता यामध्ये वाढ होईल. चंद्राचे गोचर कधी उत्साह देईल तर कधी संभ्रम निर्माण करेल, त्यामुळे भावनांवर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. शनीचा दृष्टीप्रभाव तुम्हाला संयम आणि जबाबदारी शिकवणारा आहे. हा आठवडा विचारपूर्वक बोलणे व ठोस निर्णय घेणे ह्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. नोकरी करणाऱ्या मिथुन राशीच्या जातकांना हा आठवडा बदल घडवणारा असू शकतो. नवीन जबाबदारी, विभाग बदल किंवा वरिष्ठांकडून अपेक्षा वाढलेली दिसेल. कम्युनिकेशन, मीडिया, लेखन, I T, sales, marketing, शिक्षण आणि ट्रेनिंग क्षेत्रातील लोकांना या आठवड्यात विशेष लाभ मिळू शकतात. विशेष संधी देखील मिळतील. कार्यालयीन राजकारणापासून मात्र स्वतःला दूर ठेवा. शब्दांमुळे गैरसमज होणार नाही याची विशेष काळजी घ्या. व्यावसायिकांसाठी हा आठवडा नवीन कल्पना व विस्तारांचा असून नवीन क्लायंट, नवीन डील व ऑनलाईन माध्यमातून तुम्हाला लाभ होऊ शकतो. भागीदारी व्यवसायात स्पष्ट करार व पारदर्शक व्यवहार ठेवा. जाहिरात, डिजिटल काम, एजन्सी, ट्रेनिंग, कन्सल्टिंग, ट्रेडिंग यामध्ये विशेष प्रगती दिसेल. अतिजोखमीचे निर्णय टाळा, कारण चुकून घेतलेला एखादा निर्णय तुम्हाला नुकसानकारक ठरू शकतो. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा मेंदू सक्रिय ठेवणारा असून वाचन, लेखन, नोट्स बनवणे व चर्चा ह्यामुळे अभ्यास अधिक परिणामकारक होईल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना मॉक टेस्ट आणि रिव्हिजनवर भर देणे आवश्यक आहे. एकाच वेळी अनेक गोष्टी करण्याचा मोह टाळा. एकाग्रतेने अभ्यास केल्यास उत्तम परिणाम मिळतील. वैवाहिक जीवनामध्ये संवाद महत्त्वाचा ठरणार असून जोडीदाराशी बोलताना शब्दांची निवड जपून करा, कारण किरकोळ बोलण्यातून गैरसमज होऊ शकतात व वाद निर्माण होऊ शकतात. प्रेमसंबंधात असणाऱ्यांना भावनिक जवळीक वाढेल, पण अतिविचार टाळावा. अविवाहित मिथुन राशींच्या जातकांसाठी ओळखी वाढणार आहेत, पण कुठलाही निर्णय लगेच घाईघाईने घेऊ नका. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा संमिश्र फल देणार असून उत्पन्नाचे नवीन स्रोत दिसतील, पण खर्चही तितकाच वाढलेला असेल. लेखी व्यवहार, करार, कागदपत्रे नीट तपासणे आवश्यक आहे. छोट्या गुंतवणुकीसाठी हा काळ योग्य आहे, पण मोठ्या आर्थिक निर्णयासाठी तुम्ही अनुभवी व्यक्तींचा सल्ला जरूर घ्या. आरोग्याच्या दृष्टीने मिथुन राशीच्या जातकांना या आठवड्यामध्ये मानसिक ताण थोडासा जाणवू शकतो. डोकेदुखी, चिडचिड, झोपेचा अभाव किंवा पचन संस्थेसंबंधात त्रास होऊ शकतो. तेव्हा योग व प्राणायाम तसेच ध्यान करा. पुरेशी झोप घ्या, त्यामुळे तुमचं आरोग्य चांगलं ठेवण्यामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. शक्यतो मोबाईल व स्क्रीन टाईम कमी केल्यास तुमच्या आरोग्यामध्ये चांगली सुधारणा दिसेल. मिथुन राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे पाच, शुभ रंग आहे हिरवा व पिवळा, शुभवार आहे बुधवार, शुभ दिनांक आहे तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस व मिथुन राशीसाठी ह्या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या बुधवारी सकाळी ओम बुम बुधाय नमः हा मंत्र एकवीस वेळेला जप करा. त्या दिवशी शक्य झाल्यास हिरव्या मुगाचे दान करा किंवा विद्यार्थ्यांना मदत करा. हा उपाय तुमची बुद्धी, कौ संवाद कौशल्य, नोकरी व व्यवसायातील अडथळे दूर करण्यास उपयुक्त ठरेल.